पद्मशाली युवक संघटनेच्या वतीनं आयोजित सामूहिक विवाह सोहळ्यात 6 जोडप्यांच्या रेशीमगाठी बांधण्यात आल्या.
अक्कलकोट रोड परिसरातील पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या बोंबड्याल मंगल कार्यालयात अक्षय तृतीयेच्या गोरज मुहूर्तावर हा विवाह सोहळा पार पडला. यावेळी पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी, पद्मशाली ज्ञाती संस्थेचे सचिव संतोष सोमा, माजी महापौर तथा पद्मशाली ज्ञाती संस्थेचे माजी अध्यक्ष महेश कोठे, पद्मशाली ज्ञाती संस्थेचे विश्वस्त रामकृष्ण कोंड्याल, श्री मार्कंडे सोलापूर सहकारी रुग्णालयाचे प्रेसिडेंट सत्यनारायण बोल्ली, पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष संतोष पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांची प्रमुख उपस्थिती होती. विवाहानंतर वधूवरांकडील पाहुण्यांना भोजन देण्यात आलं. पद्मशाली युवक संघटनेतर्फे गेल्या 40 वर्षांपासून मोफत सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्यात येतो. समाजातील गरीब घटकांना लग्नाचा खर्च पेलवत नसल्यानं तसंच प्रसंगी ते कर्ज काढून विवाह करत असल्यानं त्यांना आर्थिक विवंचनेला तोंड द्यावं लागतं. हे टाळण्यासाठी संघटनेतर्फे हा उपक्रम राबवला जातो, अशी माहिती पद्मशाली युवक संघटनेचे अध्यक्ष तुषार जक्का यांनी दिली.
सालाबादाप्रमाणे यंदाही वर्षी सामुदायिक विवाह सोहळा संपन्न झालेला आहे. तरी या सामुदायिक विवाह सोहळ्यात सहभागी झालेले वधूवरास आम्ही युवक संघटनातर्फे त्यांना संसारी उपयोग व तसेच मणिमंगळसूत्र व तसेच त्यांना कपडे सर्व आम्ही पद्मशाली युवक संघटना तर्फे मोफत आम्ही सामुदायिक विवाह सोहळा संपन्न केलेला आहे. त्यांना या ठिकाणी या विवाह सोहळा संपन्नास महेशांना कोटे तसेच संतोषभाऊ पवार, सुरेश काका पलमारी यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच आडम मास्तर साहेब यांची पण प्रमुख उपस्थिती होती. या सामुदायिक विवाह सोहळ्यास ज्यांची ज्यांची मदत लागली त्यांचे मी मनपूर्वक आभार. तसेच या सामुदायिक विवाह सोहळ्यास स्नेहभोजन कोटे परिवारातर्फे आयोजित करण्यात आलेले आहे. 1500 जणांचे स्नेहभोजन त्यांच्या कोटे परिवारातर्फे करण्यात आलेले आहे. 6 जोडप्यांचे विवाह झालेला आहे. सामुदायिक विवाह सोहळ्यास जे जे आम्हाला सहकार्य केलेले आहेत त्यांचे मी मनपूर्वक आभार.
यंदाचा उपक्रम यशस्वी करण्यासाठी प्रेसिडेंट मनोहर माचरला, अध्यक्ष तुषार जक्का, सरचिटणीस श्रीकांत दासरी, कार्याध्यक्ष कुमार गौरव कुडक्याल, खजिनदार शुभम बल्ला, उपाध्यक्ष साईनाथ मुनगा पाटील, नागेश बंडी, प्रवीण जिल्हा, गोविंद राजुल, श्रीनिवास दासरी, नागेश बोंबड्याल, बाळकृष्ण मल्ल्याळ, अंबादास जल्ला, सुनील सारंगी, अंबादास कुडक्याल, दिवेश रिकमल्ले, राहुल ताटी, मंगेश फलमारी, आदिनाथ शंकू, नागेश मॅकल, श्रीकांत कमटम, अभिषेक चिंता, सहसचिव प्रवीण मंदा, शुभम एक्कलदेवी, जगदीश वासम, अमर वरपुल, शिवसमर्थ गाजुल, राम कुरापाटी, रामकृष्ण ताटीपामुल, अनिल गाजेंगी, सहखजिनदार संदीप श्रीचिप्पा, ओम केंजरला, प्रसिद्धी प्रमुख श्यामसुंदर अडम, सहप्रसिद्धी प्रमुख बाळकृष्ण इप्पाकायल, श्रीनिवास गुंडेटी, मिरवणूक प्रमुख हरिकृष्ण दुस्सा, सर्व पदाधिकारी, कार्यकारिणी मंडळ सदस्य, सल्लागार, निमंत्रित सदस्य आदींनी परिश्रम घेतले.